आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
वंचित बहुजन आघाडी दापोली तालुक्याच्या वतीने दापोली एस टी स्टँडच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडी उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख माननीय विकास उर्फ अण्णा जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला सरचिटणीस नितीन जाधव व उपजिल्हा प्रमुख सखाराम जाधव हे उपस्थित होते.
जय भीम. सर्व आदर्शांना वंदन करून आज आपण या ठिकाणी पहिल्यांदाच मोठ्या उत्साहामध्ये वंचित बहुजन आघाडी यांच्या कार्यालयाचं ओपनिंग करत आहोत आणि या ओपनिंग ज्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे आणि ज्यांच्या आधिपत्याखाली होणार आहे ते आपले उत्तर जिल्हा अध्यक्ष विकास अर्थात अण्णा जाधव यांच्या हस्ते आपण ओपनिंग करणार आहोत. तर सर्वांनी जोरदार घोषणाच्या बाबतीत आणि टाळ्यांच्या गजरात ते फीत कापडा ऑफिसचं ओपनिंग करणार आहे. तर मी अण्णांना विनंती करतो की त्यांनी ऑफिसचं ओपनिंग करायचं आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
चिपळूण तालुका प्रमुख जाणेकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करू नये. महात्मा फुले यांच्या प्रतिमेस मी मर्चंडे बाबांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करावा. हा.
हो, मी इकडे दाखवतो, नंतर करतो फोन. कार्यक्रमामध्ये फोन करतो नंतर.
नंतर शाहू महाराज यांच्या प्रतिमेस तालुक्याचे महासचिव, चिपळूण तालुका महासचिव हे पुष्पहार अर्पण करतील. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस रुपेश मर्चंडे हे पुष्पहार अर्पण करतील.
वंचित बहुजन आघाडीचा
ए खालीच थांब, खालीच थांब. अण्णा, जरा हात करा असा, म्हणजे खालून फोटो काढेल.
लावा इथे, इथे.
अण्णा तुम्ही हात लावा, हात लावा.
हे बघा इथे.
वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडी रत्नागिरी उत्तर जिल्हा तालुक्याचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष विकास अण्णा जाधव यांचं स्वागत आपण सर्वजण करणार आहोत. तर मी रुपेश मर्चंडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी विकास अण्णा जाधवांचं पुष्प देऊन स्वागत करावं.
तुम्ही तालुक्याचे कोण आहेत या?
सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. जोरदार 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 टाळ्यांनी स्वागत करा.
जरा जरा मोबाईल जरा मागे.
यानंतर महासचिव अशोक अशिक जाधव, यानंतर चिपळूण तालुका प्रमुख संघटक दिलीप कदम, यानंतर यानंतर प्रसिद्धी प्रमुख, यानंतर उपखजिनदार प्रमोद मोहिते, यानंतर संपर्क प्रमुख सुधाकर मोहिते यांचं स्वागत.
दापोलीमध्ये वंचित बहुजन आघाडी या कार्यालयाचं जनसंपर्क कार्यालय आज उद्घाटन झालं. जिल्हाध्यक्ष या नात्यानं आज या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. माझ्याबरोबर महासचिव आमच्या जिल्ह्याचे, त्याचबरोबर आमचे नेते, या सगळ्या मंडळींना घेऊन आज या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडी अर्थात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या या पक्षाचं स्वरूप आता हळूहळू कोकणामध्ये वाढायला सुरुवात झाली आणि ही ताकद तरुणांची, इथल्या शेतकऱ्यांची, इथल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांची, इथे असणाऱ्या पावला पावलावरती अन्याय अत्याचार होणाऱ्या सर्वच नागरिकांनी एका ठिकाणी येऊन आपलं स्वतःचा हक्क, आपलं स्वतःचा असणारा एक पक्ष आदरणीय बाळासाहेबांना अंडरस्टँडिंग करून समजून घेऊन त्यांनी या वंचित बहु वंचित बहुजन आघाडीच्या पक्षामध्ये एक चांगल्या पद्धतीचं कार्यालय उभारणी केली. म्हणजे दापोलीमध्ये एस टी स्टँड समोर असं कार्यालय उभं राहणं म्हणजे एक स्वप्नातली गोष्ट असं म्हटलं तरी चालेल, परंतु प्रॅक्टिकली या कार्यकर्त्यांनी करून दाखवलं, तरुणांनी करून दाखवलं, सगळ्या बहुजनांनी एका ठिकाणी येऊन हे करून दाखवलं. त्यामुळे त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या भविष्यामध्ये पक्षाच्या ज्या ज्या आदेश असतील त्या आदेशाप्रमाणे हे वंचित बहु जनसंपर्क कार्यालय काम करेल या अपेक्षेने मी त्यांना शुभेच्छा देतो.